चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बंगल्यात राहून दुसऱ्यावर दगडफेक करण्यापेक्षा स्वतः अगोदर प्रामाणिकपणा राहून शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं हित जोपासा, तरच यातनं काहीतरी करून की लोकांची दिशाभूल करून तुम्ही करू नका. ते म्हणतात की मी निवडणुकीत एक नंबरला राहील. आणि निवडणूक लढवायचं असेल तर लढवा ना, पण दुसऱ्याची बदनामी करून तुम्ही तुम्हाला काय होणार आहे? खरं असेल तर बोला, खोटं नाटं सांगून आरोप करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करला तर चुकीच्या पद्धती. आता आमच्या डायरेक्टर बोर्डामध्ये सुद्धा फाटाफूट पडण्याचं काम केलं, पण त्यांना हे कळलं त्यावेळेला आपोआप सगळे आम्ही एकत्र झालो.
काही दिवसापूर्वी अथर्व इन्फ्राटेकचे कंपनीचे मालक यांनी आपल्यावर आरोप केलेला आहे की आपण चाळीस एकर जमीन हडप केली, असा तुमच्यावर डायरेक्ट आरोप केलेला आहे. याच्याबद्दल आपण काय सांगाल सुरुवात?
आता दौलत कारखाना हा एकोणीसशे सत्तर साली रजिस्टर झाला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला हलकर्णी साईटवर जमिनी घेतल्या, दोनशे एक एकर जमीन घेतली होती. दौलत कारखाना चालू झाल्यानंतर दौलत म्हणजे चंदगड तालुक्यामध्ये पॉलिटेक्निक काढायचं म्हणून त्यावेळेला सर्व पक्षीय लोकांनी मिटिंग घेतली होती. त्या सर्व पक्षाचे लोक होते आणि दौलत विश्वास संस्था म्हणून ही संस्था रजिस्टर केली आणि त्याच वेळेला दौलत कारखान्यानं वीस एकर जमीन ही सत नव्याण्णव वर्षाच्या करारानं दौलत विश्वास संस्थेला दिली. त्यावेळेचे मला वाटतं माननीय शिक्षण संचालक कडूसाहेब यांच्याकडे ते पत्र नेऊन दिलं आणि त्याच वेळेला दौलत विश्वास संस्थेचं पॉलिटेक्निक कॉलेजला मंजूर झाली आणि पॉलिटेक्निक कॉलेज एकोणीसशे त्र्याऐंशीपासून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत चालू झालं आणि काही कारणामुळं कॉलेज बंद पडल्यानंतर त्याच दौलत विश्वास संस्थेने आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स ही शाखा चालू केल्या आणि आपल्या भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं गोरगरिबांना शिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. कारण त्यावेळेला चंदगड तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉलेज, सिनियर कॉलेज नव्हतं. गडहिंग्लज, बेळगाव किंवा कोल्हापूर या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागत होतं. त्यामुळं गोरगरीब मुलं शिक्षणापासून वंचित राहत होती, मुली वंचित राहत होत्या. परंतु हे कॉलेज झाल्यापासून या संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन तिथं पास झालेले आहेत आणि ही एकोणीसशे त्र्याऐंशी खाली जमीन दिलेली आहे आणि त्यावेळेला नव्याण्णव वर्षाच्या करारानं दौलत विश्वास संस्थेचे त्या म्हणजे चेअरमन किंवा कारखान्याचे चेअरमन नरसिंहराव पाटील साहेब असू देत की त्यावेळेचे सर्व कुपेकर असू देत, खांडेकर साहेब असू देत, व्ही पी देसाई असू देत, बाबा अडतोकर, या सर्व संचालकांनी म्हणून नव्याण्णव वर्षाच्या करारानं जमीन दिलेली आहे. वीस वर्षाची वीस एकरच फक्त जमीन दिलेली आहे, परंतु त्यांना म्हणताना चाळीस एकर जमीन हडप केली. यात हडप कुणाच्या कुणाच्या व्यक्तीच्या नावानं नसून संस्थेनं संस्थेला ही जमीन दिलेली आहे.
आता त्या जमिनीसंदर्भात काय प्रोसेस चालू आहे आणि आता कुठपर्यंत आलेलं आहे?
ह्या जमिनीच्या संदर्भात तीस दोन हजार अकरा साली वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दौलत विश्वस्त संस्थेच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज त्यावेळेला अट होती की दौलत संस्थेच्या नावानं जमीन पाहिजेत, म्हणून त्यावेळेला आम्ही दौलत वार्षिक सभेनं मंजुरी दिलेली होती की अशी दौलत कारखान्याला जी वीस एकर जागा दिलेली आहे ती दौलत विश्वस्त संस्थेच्या नावानं करण्याबद्दल ठराव झालं. परंतु दोन हजार अकरा नंतर कारखानाच आणि सगळंच बंद असल्यामुळं ते तसंच राहून गेलं आणि कारखाना हे दोन हजार एकोणीसपासून चालू झाल्यानंतर कॉलेजलाही पण चांगल्या प्रकारचं नावारूप आलं, त्याला मानांकन मिळालं. आणि आता नवीन मगाशी दळवी साहेबांनी सांगितले की त्याप्रमाणे जर शासनाच्या आणि विद्यापीठाच्या अटी होते की संस्थेच्या नावानं जमीन असेल तरच तुम्हाला इथून प्रत्येक वेळच्या जमिनी आम्ही तुम्हाला देऊ, म्हणून आम्ही भोगवटादार होतो एकोणीसशे त्र्याऐंशीपासून, तीच जमीन आम्ही बक्षीसपत्राप्रमाणे याला दौलत विश्वास संस्थेच्या नावाने केलेले आणि आम्हाला करार पण करून नावावर येत नाहीत. नंतर त्याला स्टॅम्प ड्युटी पण सेहेचाळीस लाख रुपये होते, परंतु सेहेचाळीस लाख रुपये स्टॅम्प ड्युटी आता कॉलेजकडे नाहीत, म्हणून बक्षीसपत्र म्हणून आम्ही ही केलेली आहे. आणि ही काय हडप केलेली जमीन आहे, कारखान्याच्या विश्वस्त संस्थेच्या नावानं असलेली जमीन आम्ही फक्त याच्यासाठी केलेली आहे. त्यांचाच एक माणूस माझ्याकडे आला होता, दोन तीन वेळा आला होता. त्यांना विचारलं मी, बाबा कसं कसं काय चाललंय काम? साहेब काय नाही हो, हुकुमशाही आणि हिटलरशाही पद्धतीनं काम असते आणि कुणाचं कुणाला ऐकत नाहीत आणि समजून घेत नाहीत. मग माझ्याकडं मला वाटते महिन्यापूर्वी गेले की वीस दिवस झाले असतील, तो माणूस माझ्याकडे भेटायला आला आणि भेटायला आल्यानंतर त्यांच्याबरोबर सुद्धा लोक होते. मग मी त्यांना गमतीनं म्हटलं की काय म्हणतात तुमचे हिटलर साहेब, म्हटलं असंच म्हटलं. आणि याबद्दल पुष्टी द्यायचं म्हटलं तर संचालकांना कुठल्या मान नाही किंवा त्यांना हे कुठल्याही प्रकारची वागणूक चांगल्या प्रकारची देत नाहीत, कामगारांना देत नाहीत, कामगारांना बंदूक पिस्तूल दाखवून धाक दाखवून त्यांना बोलतात, त्यांच्या आईबहिणीवरनं शिव्या घालतात, शेतकऱ्यांना त्रास देतात. खरं वास्तविक आता सांगतो की शांताराम पाटील आमचे मागचे आपल्या तालुक्याचे माजी सभापती, त्यांनी जाब विचारायला म्हणून त्यांच्याकडे गेले होते, त्यांना गेटच्या बाहेर हाकलून घातलं. आता ते जवळ आहे त्याचा भाग सोडून द्या, परंतु त्यांना गेटच्या बाहेर हाकलून घातलं. त्याचप्रमाणे शिवणगेकर सर म्हणून आहेत, त्यांना टॅक त्यांची ट्रक अडवली, त्यांच्या आत घातले, त्यांना वाटेल ते बोलले, प्रत्येक लोकांना वाटेल ते बोललेले आहेत. आणि खरं वास्तविक सभासदांना चांगल्या प्रकारचं बोलून त्यांना समजूत घालून द्यायला पाहिजेत, परंतु हुकुमशाही पद्धतीनं मी क हम करेसो कायदा अशा पद्धतीनं ते वागत असतील तर त्या पद्धतीनं त्यांच्याच माणसाने सांगितलेलं मी माझ्या तोंडातून शब्द गेलेला आहे एवढंच.
शेतकऱ्यांना
संचालकांना त्रास होतो आता तुम्ही म्हटलात, यापूर्वी आपण याविषयी आवाज का नाही उठवला?
आवाज उठवून उठवून मी दमलो, कारण माझी काही चूक नसताना मी लोकशाही पद्धतीनं निवडणुकीत कारखाना दोन हजार एकला घेतला, परंतु दुर्दैवानं कारखाना बाहेर ऊस घालण्याची पद्धत सुरू झाली, कारखाना बंद पडला. त्यानंतर आपण समन्वयाने सगळ्यांनी मिळून एकत्रित कारखाना चालवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला, तिथंही यश आलं नाही. परंतु ऊस बाहेर गेल्यामुळं, मावा पडल्यामुळं, साखरेचे दर घसरल्यामुळं आणि शेतकरी संघटनेची आंदोलनं ही असल्यामुळं साखरेच्या किमतीपेक्षा ऊसाचा दर जास्त असल्यामुळं कारखान्यावर कर्ज झालं. आणि दुसरं सांगायचं म्हणजे एक्सपान्शन आणि पार्टिकल बोर्ड जो घेतली प्रोजेक्ट, त्यामुळं व्याजाच्या भुर्दंडातच आमचा कारखाना अडचणीत गेला. आणि कारखाना दुर्दैवानं म्हणण्यापेक्षा दोन हजार नऊला मी निवडणुकीला उभा होतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला मला चांगल्या प्रकारची मतं मिळाली, परंतु काही लोक त्यावेळेला मला जास्त मतं मिळाल्यामुळं माझ्यावर कुरघोड्या करण्याचं काम केलं आणि त्यामुळं कारखाना बंद पडण्याची भूमिका काही लोकांनी घेतली. के डी सी बँकेनं आम्हाला अकरा कोटी पूर्व हंगामी कर्ज मंजूर असताना राजकारणाच्या ह्याच्यामुळं पूर्व हंगामी कर्ज आम्हाला त्यावेळेला दिलं नाही. जर त्यावेळेला पूर्व हंगामी कर्ज दिलं असतं तर आम्ही कारखाना एक महिना अगोदर चालू केला असता, परंतु दुर्दैवानं आम्ही कुठल्या तरी काय ते करून आम्ही कारखाना एक महिना लेट चालू झाला. आणि एक महिना लेट चालू झाल्यानंतर खरं वास्तविक दहा कोटीसाठी कारखाना हा के डी सी बँकेनं ताब्यात घेतला, ते आमचं नशीब. परंतु अशा पद्धतीनं कारखान्यात आणि आम्ही काहीतरी करायला गेलो तर काही लोक म्हटले असते की गोपाळरावची ज्यात हे आहे, गोपाळरावालाच कारखाना चालू करायचा नाही, अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं असतं. आणि कामगारांची बाजू घेतली तर खोराटे साहेब काय म्हणतात की तुम्ही राजेश पाटलाचं ऐकून तुम्ही हे करायला कारखाना बंद पडायला गेला. कामगारांच्या बाबतीत काही बोलायचं नाही म्हटलं तर कामगार म्हणतात की गोपाळराव पाटलाची बागीतरी इथं आहे. सुतार साहेब, म्हणजे तुमच्या कानावर असेल, मी माझी बागीतरी अशा पद्धतीनं आहे म्हणून लोक कामगार बोलत होते. त्यामुळं माझी खरं परिस्थिती एकदम अशी बिकट झाली होती, काय बोलायचं आणि काय बोलू नये. त्यामुळं हा कारखाना चालावा हीच भूमिका आम्ही दोन्ही आमचं कारखाना बंद पडावा ही भूमिका नाही. त्यांनी कारखाना चांगल्याच चालावा, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा दर द्यावा, कामगारांना त्यांना न्याय द्यावा, एवढीच आमची भूमिका आहे.
केडीसी
शेतकऱ्यांच्या बिलासंदर्भात आणि अ, राजकारणात ओढू नका असंही त्यांनी आरोप केला आहे, तर त्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची?
शेतकऱ्यांच्या बिलासंदर्भात दोन हजार दहा अकरामध्ये जे तासगावकरांनी का गळीत हंगाम चालू केला होता त्यावेळेचे साखर जप्त केल्यामुळं ती बावीस कोटी तीस लाख रुपये त्यांची एफ आर पी देणं आहे. ती कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला अथर्व ट्रेडर्स यांना कारखाना चालू करायला दिला आणि एकशे बासष्ट कोटी ज्या लायबिलिटी त्यांनी स्वीकारल्या त्यामध्ये बावीस कोटी तीस लाख या लायबिलिटी त्यात स्वीकार स्वीकारलेल्या आहेत. त्या लायबिलिटी के डी सी बँकेनं करामध्ये काय घातलेलं आहे की के डी सी बँकेचे जसे हप्ते तुम्ही फेड करताय सायमल्टेनियसली, म्हणजे त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पैसे पण त्यांनी द्यायला पाहिजेत अशी अट घातलेली आहे. मग ती त्या बाबतीत आम्ही एक वर्ष दोन वर्ष थांबलो, कारखाना व्यवस्थित चालू देत ह्या दृष्टिकोनातून थांबलो. परंतु त्यानंतर आम्ही त्यांना पत्र दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, परंतु ते कुठल्याच गोष्टीला साथ द्यायला तयार नाहीत. त्यामुळे हे हे झालं.
राजकारणात
केडीसी बँकेत आणि जो अथर्वमध्ये करार झालेला आहे त्या पद्धतीने सध्या कारवाई सुरू आहे का?
का त्या कराराप्रमाणे जर कारवाई चालू झाली असती तर कोण तक्रार करायचा प्रश्नच नसतो. कारवाई खरं असतं, कराराचा भंग झालेला आहे, त्यात शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. दहा बारा वर्ष झाली शेतकऱ्यांनी ऊस गाठला, परंतु शेतकऱ्यांना बिल मिळत नाही. तर त्या दृष्टिकोनातून कारवाई त्यांनी कराराप्रमाणे त्यांनी हे पूर्तता केली नाही, त्यामुळंच आम्ही पत्र दिली, साखर आयुक्तला कळवलं, के डी सी बँकेला कळवलं.
राजकारणाबाबतही त्यांनी चॅलेंज दिलं आहे, त्याबाबत काय म्हणा?
मला राजकारणावर कुणाला मला चॅलेंज दिले काय सगळ्यात, मला ओढू नका.
नाही, ते म्हणजे मला ओढू नका, मी एक नंबरला राहण्याची सवय आहे.
मग एक नंबर असेल तर तोच आमदार होतोय, काही चुकीचं आहे. मग त्यांना इच्छा असेल म्हणजे कोण राजकारणात ओढत असेल तर जायला हरकत नाही, कारण प्रत्येकाला अधिकार असतो निवडणुकीत उभा राहायचा, विधानसभेला उभा राहायचा, लोकसभेला उभा राहायचा. कारण विध विधान विधानसभेला कुठल्याही यातनं उभा राहता येते, जिल्ह्यातल्या कुठल्याही याला.
या सर्व आरोपानंतर आणि या आता पाहिलेल्या परिस्थितीनुसार आपली भूमिका पुढील काय असेल, कारखान्याविषयी असो किंवा या कराविषयी असो?
आम्ही हे बघा, मी मगाशी सांगितलं कामगारातनं मी कामगार झालो. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळायला पाहिजेत. शेतकऱ्यांना इथून पुढं सुद्धा योग्य पद्धतीनं त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे आणि तोडणी वाहतूक असतील किंवा त्यांच्या बाबतीत आम्ही त्यांच्याबरोबर राहणार.
पण कारखाना सध्या नुकसानीत आहे, काही अ, संचालक देखील ऊस घालत नाहीत, ऊस बाहेर जावा म्हणून सुद्धा प्रयत्न केला जातो, असे सुद्धा आरोप होत आहेत.
आरोप आता तू परवा केलेच, त्या आरोप करायला कुणाला हे नाही, परंतु वस्तुस्थिती काय ते सांगावी नाही. कुणाचे ऊस बाहेर गेलेत काय गेलेत हे सांगावं नाही त्याचं
आणि का गेले?
का का गेले.
संचालकांना टोळी यंत्रणा देत नाहीत.
ते तुम्ही सांगा ते, मी आम्ही
कित्येक वेळा आम्ही यांची पाठलाग केली. स्वतःचा माझा पाचशे टन ऊस होतोय. दरवर्षी आम्ही कारखान्याला ऊस घालत असतोय. कितीतरी वेळा जे प्रयत्न केले, सगळ्या अधिकाऱ्यांना म्हटलं आणि यावर्षी टोळी आम्हाला दिलेली नाही. मी आज हळणी शुगर फॅक्टरीची टोळी स्वतः आणून तिला जेवण खाऊन घालून एक महिना त्यांना सांभाळून ऊस मी आमच्या दौलत कारखान्याला घातला.
आणि तोडणी वाहतुकीचं यांचं नियोजन नसल्यामुळं ऊस बाहेर जातोय. कमीत कमी मोठ्या शेतकऱ्यांना तरी त्यांनी धरून या तोडणी वाहतूक यंत्रणा ज्या त्या भागामध्ये,
नाही, संचालकांना आता मान नाही, त्यांना अधिकार नाही, हे झालं. परंतु तुमच्याकडे जे लोक आहेत, आता तुम्ही सल्लागार म्हणून नेमून घेतलाय किंवा काय म्हणून घेतलं काय, तुम्हाला सल्ला देतात, त्यांचे ते ऊस इथे येतात काय, त्याबद्दल त्यांनी जरा बोलावं नाही.
आता प्रत्येक भागात गट ऑफिस आहेत, प्रत्येक भागात त्यांनी तोडणी वाहतुकीचं नियोजन केलं पाहिजे नाही, कारण बीड यंत्रणेशिवाय भागातला ऊसच मिळणार मिळणार नाही.
गेटकेंचा ऊस असतो हा थ्रूपासून खाली होतोय आणि शेतकऱ्यांचा ऊस आला तर लाईन लावू लागते,
दोन दोन तीन तीन दिवसानंतर गाड्या खाली होतात शेतकऱ्यांचा ऊस आणि गेटक्यांच्या ऊसाला मात्र थ्रू पास.
गाड्या खाली होतात, थ्रूपास खाली होतो. पन्नास टक्के ऊस हा पद्धतीने बाहेर आणून गाळप करतात, पण शेतकऱ्या भागात उचलत नाही.
काही दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर चर्चा झाली असता त्यांनी देखील मेडिकल कॉलेज तिथं काढण्याचा अ, उद्देश होता. कदाचित त्या गोष्टीशी आणि आपल्या ह्या शाळा कॉलेजशी काय संबंध वाटतोय का आपल्याला?
आमचा हा दोन हजार अकराचा विषय मेडिकल कॉलेजचा, आताचा विषय नाही आहे खरं, दोन हजार अकराचा आहे. आता त्यांनी मेडिकल कॉलेज काढतो म्हणत असतील तर आमची काय अडचण नाही, भागातल्या मुलांची सोय होत असेल तर काय अडचण नाही.
तुम्ही आता त्यांना कोणतं आव्हान करणार आहात?
मी आव्हान कुणाला करत नाही, फक्त शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची त्यांची दिनेती द्यावी, शेत कामगारांना चांगली वागणूक द्यावी, त्यांचे पैसे त्याच्याशी करार करून योग्य पद्धतीनं ते सामंजस्यपणानं काम करावं, एवढंच आमचं आहे.